veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रामराम ठोकून रवी पडोळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश. देशभरात सध्या निवडणुकींचं वारं वाहतं आहे. काहीच दिवसात विधानसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. अशात कोणत्या मतदारसंघातून कुणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत चर्चा होतीये. अशातच काही नेत्यांचं पक्षांतरणही पाहायला मिळू शकतं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनाचे अमरावती जिल्हाध्यक्ष रवी पडोळे यांनी संघटनाला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. नागपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री अनिल देशमुख, अमरावती विभागाचे विभागीय निरीक्षक माजी मंत्री गुलाबराव गावंडे, अमरावती जिल्हा ग्रामीणचे निरीक्षक माजी मंत्री रमेशबाबू बंग यांच्या हस्ते पुनश्च प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात रवी पडोळे यांनी केला. यावेळी अमरावती जिल्हाध्यक्ष प्रदीप राऊत यांनी रवी पडोळे व सहकाऱ्यांचं स्वागत केलं आहे.